नमस्कार शेतकरी मित्रांनो, pik vima yojana दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत विमा उतरविलेल्या शेतकऱ्यांना कमी व अधिक तापमान नुकसानीमुळे मिळणार दुहेरी लाभ, खासदार श्रीमती रक्षा निखिल खडसे. तर शेतकरी मित्रांनो, कमी तापमान नुकसानमुळे प्रति हेक्टर मिळणार रुपये सव्वीस हजार पाचशे, तर जास्त तापमान नुकसानमुळे रुपये छत्तीस हजार प्रति हेक्टर लाभ मिळणार. पुनर्रचित हवामानावर आधारित फळ पीक विमा योजना आंबिया बहार सन दोन हजार तेवीस चोवीसमधील केळी पिकाच्या अनुषंगाने महावेध माहिती डेटानुसार असे लक्षात आले आहे की दिनांक एक ते तीस एप्रिल या कालावधीमध्ये जिल्ह्यातील पंच्याहत्तर महसूल मंडळात सलग पाच दिवस तापमान बेचाळीस डिग्री व त्यापेक्षा जास्त राहिल्याने केळी पिकाला जास्त तापमानाचा फटका बसून बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान झालेले असून सदर शेतकऱ्यांना रुपये छत्तीस हजार प्रति हेक्टरप्रमाणे नुकसान भरपाई मंजूर होणार आहे. तसेच यापूर्वी एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळात सलग तीन दिवस आठ डिग्री व त्यापेक्षा कमी तापमानामुळे प्रति हेक्टर रक्कम रुपये सव्वीस हजार पाचशे अशी नुकसान भरपाई आधीच मंजूर झाली असून लाभ लवकर मिळण्यासाठी योग्य ते पाठपुरावा सुरू आहे. जास्त तापमानमुळे नुकसान भरपाईस पात्र जिल्ह्यातील तालुका व महसूल मंडळे अशा प्रकारे आहे. तर यामध्ये अमळनेर, भडगाव, चाळीसगाव, धरणगाव, एरंडोल, जळगाव, पाचोरा, पारोळा, भुसावळ, बोदवड, चोपडा, जामनेर, मुक्ताईनगर, रावेर, यावल आणि यामधील हे गावे आपण पाहू शकता. त्याचप्रमाणे कमी तापमानमुळे नुकसान भरपाईस पात्र जिल्ह्यातील तालुका महसूल मंडळे अशा प्रकारे आहेत. यामध्ये अमळनेरमधील अमळनेर, अमळगाव, मारवड, नगाव, पातोंडा, त्यानंतर भडगावमधील हे गावे चाळीसगाव, धरणगाव, एरंडोल, जळगाव, पारोळा, बोदवड, चोपडा, जामनेर, मुक्ताईनगर, रावेर आणि यावलमधील बामणोद आणि फैजपूर ही गावे आहेत. तर हे होतं एक पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचं असं एक अपडेट. भेटूया अशाच एका नवीन अपडेट नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.